नमस्कार मित्रांनो, समुद्राचं पाणी सिंगापूर शहरामध्ये येऊ नये म्हणून सिंगापूर सरकारने एक भिंत बांधली. त्या भिंतीच्या पलीकडे त्यांनी दोन पाईप लावलेत की पहिला तडाखा तिथं बसेल आणि त्याच्यानंतर या भिंतीला त्या अजस्र लाटा आदळतील आणि सिंगापूर शहराचं सुनामीसारख्या संकटापासून संरक्षण होईल. पण जर अशी लाट आलीच नाही तर, याची गरज पडलीच नाही तर, तरीसुद्धा सिंगापूर सरकारने एक नवीन पर्याय त्याच्यावर काढला आणि त्याच्यावरती बघा असे लाईट लावलेले आहेत आणि तिथे टुरिझमचा पॉईंट उभा केलेला आहे. त्याच्यावर बघा तुम्ही लाल ट्रॅक दिसेल, मुलांना सायकल चालवण्यासाठी, नागरिकांना जॉगिंगसाठी किंवा गाडीने सुद्धा जाऊन पर्यटन कसा करता येईल अशासाठी लाईटिंग वगैरे लावले. सुरक्षा तर चालूच आहे त्यांची, बरं का. आणि जेव्हा केव्हा संकट येईल तेव्हा ही भिंत तिचं काम करेलच, परंतु आहे त्या उभ्या केलेल्या भांडवलाचा, साधन संपत्तीचा उपयोग व्हावा नागरिकांना म्हणून बघा त्यांनी कसं cycle track, jogging track, walking वॉकिंगसाठी तयारी केलेली आहे आणि टुरिझमचं एक केंद्रसुद्धा ह्याला बनवलं आहे, टुरिझमचा एक पॉईंटसुद्धा याला बनवलेलं आहे. याला म्हणतात आम के आम गुटलियो के दाम. आणि जे काय भांडवली खर्च केलेला आहे त्याच्यातून उत्पन्न काढणे. आपल्याकडे मात्र परिस्थिती वेगळी असते. जे काय आहे उत्पन्न भांडवली खर्च ते कायम खर्चामध्ये टाकणं, अशा प्रकारची भयानक परिस्थिती आपल्या देशामध्ये. म्हणून आपण अनेक वर्षापासून, पंच्याहत्तर वर्षापासून आपण आहे तिथेच आहे. आज सिंगापूरचा सुरुवातीला जे उत्पन्न होतं ते पाचशे डॉलर होतं, आज ते पंधरा हजार डॉलर झालेले आहे. सिंगापूरच्या सर्वसामान्य माणसाचं उत्पन्न सध्या मासिक बारा लाख रुपये आहे. आणि तरुणांनो, आपण आपल्या भारतामध्ये काय करत आहोत? उलट दरवर्षी अडीच ते तीन लाख तरुण भारत देश सोडून जातात. याला कारण काय? चांगलं शिक्षण नाही, चांगला रोजगार नाही, चांगल्या संधी नाही, सर्वत्र भ्रष्टाचार, वशिला, घराणेशाही आणि बजबजपुरी हे सगळं आपल्याला थांबवायचं मित्रांनो. आणि म्हणून आपले शहर करू सिंगापूर या मोहिमेअंतर्गत तरुणांनो चला आमच्यावर परदेश बघा, चला तरुणांनो राजकारणात या आणि सर्व हे जुने सगळे दुरुस्त करूया. जुने सगळे नादुरुस्त जे झालेत ना सरकारी अधिकारी, सर राजकारणी, हे सगळे नादुरुस्त मंडळी आपण दुरुस्त करू, बाजूला करू आणि तंदुरुस्त लोक म्हणजे तरुणांच्या हातामध्ये देश देऊ आणि चला एक नवीन सिंगापूर आपण उभा करू. अशाच प्रकारचं स्वप्न साठ वर्षापूर्वी या देशाचे पहिले प्राईम मिनिस्टर ली क्यून क्यू यांनी पाहिलं होतं. तसंच स्वप्न आपण साकार करू शकतो. आपल्या महाराष्ट्रात प्रत्येक शहराचं सिंगापूरमध्ये रूपांतर.